प्रशांत कोरटकरच्या पत्नीच्या इन्स्टावर दोन हजार तेवीस चा त्याचा जुना फोटो आहे जो दुबईतला दाखवला जातो तो त्यावेळेस दुबईला गेला असू शकतो पण आज दोन हजार पंचवीस आहे आणि पोलिसांनी ज्यावेळेस कोल्हापूर सत्र न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळला त्यानंतर पोलिसांनी त्याला अटके करता अटक करण्याकरता सुरुवात केली कारण ज्या वेळेस तो नागपूरमध्ये दबा धरून बसला होता त्याच वेळेस आपल्याला माहिती असेल की नागपूरची दंगल पण उसळली या दंगलीचे धागेदोरे त्याच्यापर्यंत पण जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्या दंगलीचा फायदा घेत नागपूरमध्ये संचारबंदी आहे याचा फायदा घेत तो चंद्रपूरला गेला आणि चंद्रपूरमध्ये एका पोलीस अधिकाऱ्याशी त्याची भेट झाली अशी माहिती समोर येते आहे आणि दुसरी गोष्ट त्याने हा जो फोटो सोशल मीडियावर टाकलाय तो पोलिसाच्या तपासाची चक्र म्हणजे कोल्हापूर पोलीस त्याला अटक करण्या करता नागपूरमध्ये ठाण मांडून बसलेली आहेत त्याला वर जामीन कुठं मिळेल असं झालाय त्यामुळे पोलिसांची दिशाभूल करण्याकरता प्रशांत कोरटकरनी अशा प्रकारे आगाऊपणा केलेला आहे मात्र या सगळ्या एकंदरीत प्रकरणामध्ये पोलिसांची दिशाभूल करणे हा सुद्धा कायद्यानं गुन्हा आहे तो कुठेही कोलकाता किंवा दुबईला नाही माझं स्पष्ट म्हणणं आहे चंद्रपूर ते नागपूरच्या दरम्यान तो लपला असावा लपलेला आहे पण इतक्या वेळ त्याला मोकळीक देऊन त्याला जे अटक होत नाही यामध्ये फक्त नागपूर पोलिसांवर संशय बळावतो आणि नागपूर पोलीस जर असे वागत असतील जर त्यांचा काही त्याच्याशी आर्थिक व्यवहार असेल तर नागपूर पोलिसांनी त्यांची भूमिका एकदा स्पष्ट केली पाहिजे कारण महाराष्ट्राचे गृहमंत्री नागपूरमध्ये राहतात आणि दुर्दैवानं पोलिसांच्या अशा वागण्यानंतर परत प्रश्नचिन्ह महायुती सरकारच्या कार्यकाळावर कारभारावर उपस्थित होतं प्रशांत कोरटकरनी देशद्रोहापेक्षा भयंकर गुन्हा दाखल गुन्हा केलेला आहे आरोपी दिशाभूल करतोय पोलिसांची त्यामुळे नागपूर पोलिसांनी त्याला तात्काळ कोल्हापूर पोलिसांच्या हवाली करावं त्याला जेलमध्ये सडू द्यावं त्याच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावे आणि इतकं होऊनही जर तो तुम्हाला गुंगारा देऊन पळून जात असेल तर हे नागपूर पोलिसांचं अपयश आहे आणि नागपूर पोलिसांचाच त्याला हातभार लागलाय असा माझा स्पष्ट आरोप आहे